अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना अनेक प्रकारचे प्रश्न पडलेले असतात, कारण की आता संक्रांत येत आहे. तर मग संक्रांतीला कोणत्या कलरची साडी घालावी, बांगड्या कोणत्या कलरच्या भराव्या, काळी साडी घालावी का, बांगड्या कशा भरायच्या, मग हा कलर चालेल का, तो कलर चालेल का, असे प्रश्न पडलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकदम छोट्याशा माहितीसोबत सांगितलेली आहे. तर माहिती म्हणजेच आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मनात कोणताच प्रश्न राहणार नाही. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपण साडीविषयी बोलूया. तर बऱ्याच महिला काय करतात, संक्रांतीला काळी साडी नेसत असतात. कुणाकुणाचं असं म्हणणं असतं की काळं घालू नये आणि कोणी कोणी असं म्हणतं की संक्रांत ही काळ्या साडीवरच आहे म्हणून काळीच साडी घातलेली घातली पाहिजे. तुमची शंका जी आहे ती शंका बघा, शंका म्हणून ठेवूच नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाला काय बरं वाटतं. तुम्हाला काळं चालत असेल तर तुम्ही काळं घालू शकता आणि जर तुमच्याकडे काळं घालत नसतील तर तुम्ही घालू नका. विषय एवढाच आहे. आता बघा, आपण कोणत्याही देवाची सेवा करताना, कोणत्याही मंदिरात जाताना आपण काळे वस्त्र परिधान करत नाही, काळे वस्त्र घालून आपण देवपूजाला बसत नाही. पण संक्रांतीला आपण काळी साडी घालतो. संक्रांत ही काळ्या साडीवर आलेली आहे म्हणून आपण ती साडी घालतो. तर जर तुम्ही नेहमीप्रमाणे काळी साडी घालत असाल, त्याला त्याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नसेल तर तुम्ही काळी साडी घालू शकता. बऱ्याच ठिकाणी काय होतं, काळं निषिद्ध मानलं जातं, काळं घालू नये असं म्हणतात. मग जर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही बघा हिरव्या रंगाची साडी घालू शकता. हिरवा रंग हा आपल्याकडे एवढा शुभ मानला जातो की प्रत्येक देवीच्या दर्शनाला जाताना किंवा देवस्थानी जाताना आपण हिरव्या रंगाची साडी घालतो. कोणतंही फंक्शन असेल ज्या ठिकाणी आपल्याला आता वटपौर्णिमा आहे, अशा हरतालिका आहे, अन्य अशा अनेक वेळेस बऱ्याच बायका हिरवी साडी घालत असतात, तर तुम्ही हिरवी घालू शकता. लाल रंगाची साडी ज्याला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं हिरव्या रंगाप्रमाणेच, आपण लाल रंगाची साडी नेसली तर आपलं जे रूप असतं ते उठून दिसत असतं, हिरव्या साडीमध्ये जसं दिसतं तसंच. तर जर तुम्हाला लाल रंग आवडत असेल तर तुम्ही त्या रंगाची पण साडी घालू शकता. त्यानंतर तुमच्याकडे गुलाबी रंग जर तुम्हाला आवडत असेल त्या रंगाची पण तुम्ही साडी घालू शकता. आता पिवळा कलर म्हणजे आपल्या स्वामी समर्थांचा आवडतीचा कलर, गुरुचा कलर असतो. गुरु ग्रह मजबूत होण्यासाठी दर गुरुवारी आपण पिवळा रंग घालत असतो. तुमच्यापैकी कोण कोण घालत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मी दर गुरुवारी पिवळे वस्त्र धारण करते. तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, गुरुवारच्या व्हिडिओमध्ये मी पिवळ्या रंगाची साडी घातलेली असते. तर हे जर तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची साडी पण नेसू शकता संक्रांतीच्या दिवशी. असे जे जे रंग आहे ते ते रंग म्हणजे तुमच्या आवडतीचे रंग, प्रत्येक रंगाची एक वेगळी खासियत आहे, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल त्या रंगाची साडी तुम्ही या वर्षाचा पहिला सण मकर संक्रांती या दिवशी घालू शकता. हे सर्वस्वी तुमच्या आवडीवर आहे, त्याच्यामुळे तुम्ही यातला जो तुम्हाला आवडेल तो रंग घालू शकता. आता काळ्या रंगाबद्दल बोलायचं झालं तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडे काळा रंग चालत असेल, नेहमी तुम्ही घालत असाल तर बिनधास्त घाला, घातल्याने काहीही वाईट होत नाही. बरेच जण घालतात, ही आपल्या मनाची शंका असते की घालू की नाही, तर तुम्ही बिनधास्त घालू शकता. कारण की जगामध्ये अनेक विचारांचे लोक राहतात, त्या विचारांमध्ये पन्नास टक्के तुम्हाला चांगलं सांगतील, पन्नास टक्के वाईटही सांगतील. तर याच्यामध्ये सगळे रंग हे देवाचेच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही या दिवशी घालू शकता. परंतु बऱ्याच ठिकाणी काळं निषिद्ध मानतात अशी त्यांच्या मनाची धारणा असते, म्हणून तुमच्या मनात जर नसेल ना की नाही मला घालायचा तर नका घालू, हे सर्वस्वी तुमच्या मनावर आहे. म्हणून आता ठरवा की तुम्हाला काळं घालायचं, हिरवं घालायचं, लाल घालायचं, हे सर्वस्वी तुमच्या मनावर आहे. हे झालं साडीच्या रंगाबद्दल. आता वळूया आपण बांगडीच्या बांगडीकडे. बांगड्या भरताना काय करतात आपण महिला, जवळजवळ नव्याण्णव टक्के महिला ही चुका करतात असं म्हटलं ना तरी चालेल. ज्या बाया कसाराकडनं बांगड्या भरायला जातात ना त्यांच्या हातून ही चूक होत नाही, परंतु ज्या बाया फक्त काय करतात, आता नवीनच मी आत्ताच लग्नात बांगड्या भरल्या आहे, आत्ताच एका कार्यक्रमाला गेली होती तिथे भरल्या आहे, मग आता लगेच कशा काय फोडू, आता लगेच नवीन कशा काय भरू, पण भरायच्या आहेत ना म्हणून काय करतात कसाराकडनं सहा एक बांगड्या घेऊन येतात किंवा नावाला त्यांना जेवढा घ्यायच्यात तेवढा मापात घेऊन येतात. कसार देताना पण एखादी बांगडी जास्त देतो, हां तुम्ही कितीही घ्या तो एक बांगडी आपल्याला जास्त देतो. अशा वेळेस आपण काय करतो, घरी येऊन या हातात तीन, या हातात तीन, उरल्या एक दोन ठेवून द्यायच्या. पण शास्त्रीय कारण आहे याच्या मागचं की काय, आपण दोन्ही हातात ज्यावेळेस बांगड्या भरतो ना तर नेहमी एका हातात बांगडी आपल्याला कसार जास्त भरत असतो, ती जास्तीची बांगडी आपण घरी आणली तर आपण भरत नाही, ती भरली पाहिजे. ही चूक आपण सगळेजण महिला करत असतो. याच्या मागचं कारण काय की एक म्हणजे दोन्ही हातांनी असं म्हणतात ना की दोन्ही हात आपले दोन्ही हात म्हणजे आपण नवरा आणि बायको या पद्धतीने असतं. तर आपले कसं असतं की आपल्याला आपल्या पतीला नेहमी आपण पुढे ठेवलं पाहिजे, म्हणूनच काय करतात, हे दोन हाताची पद्धत आहे जी एका हातात बांगडी जास्त असते ते आपल्या पतीच्या सौभाग्यासाठी असते, म्हणून ती एक बांगडी जास्त भरली जाते. आता या जास्त भरण्याच्या बांगडीच्या मागे अनेक प्रकारचे वेगळे वेगळी कारणं आहेत, म्हणून कसार जेव्हा एक बांगडी जास्त भरतो ना तर त्याच्या मागे पण काहीतरी कारण आहे. तर ते कारण लक्षात घेऊन तुम्ही कसाराकडनं बांगड्या जेव्हा भरता त्यावेळेस बघायचं की तो दोन एका हातात सहा भरल्या तर एका हातात सात भरतो, बारा बारा बांगडी भरली तर एका हातात बारा आणि एका हातात तेरा बांगडी भरत असतो. म्हणून ज्यावेळेस आपण घरी आणलं, जर तुम्हाला सहाच बांगड्या भरायच्या तर एका हातात चार आणि एका हातात तीन भरा, सात बांगड्या भरायच्या असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. बांगड्या भरताना अजून एक महत्त्वाचं बांगड्यांचा कलर पण सांगते. भरताना बांगडी बघून घ्या, टिचलेली नसावी. टिचलेली बांगडी कधीही घालू नये, ते आपल्यासाठी चांगलं नसतं, कारण बांगडी हे सुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणून ते टिचलेलं नसावं, ते व्यवस्थित बघूनच तुम्हाला बांगडी घालायची आहे. आणि कसाराकडनं बांगड्या भरताना एक बांगडी जास्त भरतो तेही लक्षात ठेवा की तुम्हाला ती घरी आणली तर ती सुद्धा एक जास्त भरायची आहे. आता बांगड्यांचा कलर हिरवा घ्यावा की लाल घ्यावा की कसा घ्यावा, कोणत्या कलरच्या बांगड्या भरावा असाही प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. तर हिरवी बांगडी हे सुद्धा सौभाग्याचं प्रतीक आहे. बऱ्याच जणांकडे काय होतं, हिरव्या बांगड्या आम्ही घालत नाही असं म्हणतात. बघा, मी ब-, मी, मी सुद्धा ऐकलेलं आहे की आमच्याकडे हिरवी बांगडी चालत नाही, कोणी म्हणतं आमच्याकडे लाल बांगडी चालत नाही. प-, पण हे कसं आहे की तुमच्या सर्वस्वी तुमच्याकडे काय चालतं ना त्या पद्धतीने संक्रांतीला नवीन बांगड्या भरायच्या आहे हे महत्त्वाचं आहे ना. आणि बांगड्या एका हातात एक जास्त बांगडी भरायची हे महत्त्वाचं आहे. कलर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे भरा, सगळे कलर हे देवाच्याच आवडीचे कलर असतात, परंतु आपल्याही मनाची तयारी असली पाहिजे. समोरचा म्हणतोय नको आणि आपण त्याच कलरची भरायची असं नका करू. तुम्हाला हिरवी बांगडी आवडत असेल तर हिरवी भरा, लाल बांगडी आवड-, आवडत असेल, तुमच्याकडे जी बांगडी चालत असेल, ज्या कलरची बांगडी चालत असेल त्या बांगड्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची डिझाईन आलेली असते. कुणाला प्लेन आवडतं, कुणाला ठशांच्या बांगड्या आवडतात, ज्याच्यावर वेगळी वेगळी डिझाईन असते. तुम्ही त्यातनं चॉईस करून तुमच्या आवडीची बांगडी भरू शकता. काही काही वेळेस तुम्ही असंही करू शकता, एक लाल एक हिरवी असं मिक्स कलरमध्ये बांगड्या भरल्यात अजूनच चांगल्या, कोणत्याच कलरला राग येणार नाही, <laughs> सगळे कलर खुश होतील की मला घेतलंय. तुम्ही याही पद्धतीच्या बांगड्या भरू शकता. हे सर्वस्वी तुमच्या पसंतीवर आहे, तुमच्या साडीला मॅच होईल अशा पद्धतीने तुम्ही मिक्स कलरमध्ये साड्या घालू शकता. हिरव्या रंगाच्या साड्या सॉरी हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्याकडे नव्या नवरीला घातल्या जातात, त्याचा एक वेगळा मान आहे. शक्य झालं तर सर्वांनी हिरव्या बांगड्या भरल्या तर खूपच चांगलं आहे, परंतु हे सर्वस्वी तुमच्या आवडीवर आहे. तुमच्याकडे जसं चालत असेल त्या पद्धतीने बांगड्या घाला, फक्त त्या टिचलेल्या नसाव्यात, व्यवस्थित बघून घ्या. आणि एका हातात सहा, एका हातात सात, एका हातात बारा, एका हातात तेरा अशा पद्धतीने एक जास्त बांगडी ठेवायची आहे. म्हणून ज्या सांगितल्या त्या चुका होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.